14/3/25 रोजी आमच्याकडे एक 87/2005 25 गुन्हा दाखल झालेला आहे, 420, 408, 409 या कलमांखाली. याच्यामध्ये विलास आनंद भोई नावाचे तालुका कृषी अधिकारी जे आहे, तालुका पंचायत समितीचे शिक्षण विभागाचे अधिकारी आहेत, त्यांनी फिर्याद दिलेली आहे. आणि जय हिंद सोसायटी, जय हिंद हायस्कूल चाळीसगाव यांच्या सचिव, मुख्याध्यापक आणि क्लर्क यांच्या विरुद्ध हा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये तिथे काम करणारे जवळजवळ 15 शिक्षकांचा पगार चा अपहार, पगारातील काही रकमेचा अपहार झाल्याबद्दल चा तो गुन्हा आहे. 97,00,100 इतकी रक्कम आहे अपहार झालेली आणि त्याच्यामध्ये अजून वाढ पण होऊ शकते. त्यातील जे मुख्य आरोपी आहेत सचिव यातले अशोक हरिखलाने यांना काल अटक करण्यात आलेली आहे आणि आज त्यांना कोर्टामध्ये हजर केलं जाईल.
तर नक्की काही हे अपहार करण्यात आलेला आहे, कशी मोडस ऑपरेंडी काय आहे?
याच्यामध्ये जे शिक्षकांचा जो पगार निघाला जायचा त्याच्यामध्ये अदर रिडक्शन इतर वजामध्ये प्रत्येक शिक्षकाचे एक 5,000पासून 15,000पर्यंत पैसे डिडक्ट केले जायचे आणि ते संस्थेच्या खात्यामध्ये जाऊन तिथून ते संस्थेच्या कामामध्ये वापरले जायचे.
कधीपासून सुरू होता हा प्रकार?
हा 2006पासून 2024पर्यंतचा प्रकार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
मग आतापर्यंत फिर्यादी का समोर आले नाही असं काही? आताच का समोर आले?
हा, त्याबाबत शिक्षकांनी तक्रार केली होती. शिक्षण विभागाने त्याची चौकशी केली. चौकशी समिती नेमण्यात आली होती आणि चौकशी समितीने चौकशी केल्यानंतर सदरचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
किती आरोपी आहेत सर एकूण?
त्याच्यामध्ये 3 आरोपी आहेत.
तीनपैकी एक अटक आहे.
3 पैकी एक अटक आहे आणि 2 अजून मिळालेले नाही.